आपलं संपूर्ण आयुष्य हिंदुत्वासाठी वेचले आणि आलेले प्रत्येक संकट स्वतःच्या अंगावर घेतले, अशा या सर्वसामान्य छत्रपतीच्या मावळ्यानं हुकुमशाही पद्धतीनं चाललेली 40 वर्षांची सत्ता उलथवून टाकली आणि यातूनच हिंदुत्वाच्या खऱ्या सत्याचा विजय झाला असल्याचे रोखठोक मत विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे केंद्रीय महामंत्री तसेच राष्ट्रीय प्रवक्ता शंकर गायकर यांनी व्यक्त केले. संगमनेर येथे विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या बैठकीसाठी बजरंग दलाचे केंद्रीय महामंत्री आणि राष्ट्रीय प्रवक्ता असलेले शंकर गायकर आले होते. त्यांनी महायुतीचे नूतन आमदार अमोल खताळ पाटील यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी बोलताना ते म्हणाले की संगमनेर विधानसभा मतदारसंघात गेली 40 वर्षांपासून परंपरा असलेली स्वतःची मक्तेदारी समजून हुकुमशाही पद्धतीनं राज्य केलं, त्यांची सत्ता उलथवून टाकत या शक्तीला पाडण्याचं काम खऱ्या अर्थानं नूतन आमदार अमोल खताळ यांनी केले. खताळ यांनी त्यांना नुसते पाडण्याचे काम केले नाही, तर आजपर्यंत खरे सत्य लपवण्याचं काम ज्या बलाढ्य शक्तीनं केलं त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याचं काम या छत्रपतींच्या मावळ्यानं केलं असल्याचं प्रखर मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी केंद्रीय महामंत्री शंकर गायकर यांच्या हस्ते आमदार अमोल खताळ यांच्यासह त्यांचे वडील धोंडीबा खताळ, आई मंगल खताळ, पत्नी निलिमा खताळ यांचा सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
संगमनेर या विधानसभेमध्ये आज ज्यांनी परंपरा असलेली ही मक्तेदारी, ज्यांनी या ठिकाणी हुकुमशाहीचं 40 वर्ष राज्य केलं, अशा ह्या 40 वर्ष राज्याला, या असुरी शक्तीला गाडण्याचं काम आमच्या मित्र अमोल यांनी केलेलं आहे. केवळ केलेलं असं नाही, सामान्यातल्या सामान्य कुटुंबातला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा शिलेदार आज आपलं केवळ आणि केवळ हिंदुत्वाकरता ज्यांनी पूर्ण आपलं आयुष्य वेचलं, क्षण क्षण वेचला, सारी संकट अंगावर झेलली, आज खऱ्या अर्थाने सत्याचा विजय झालेला आहे. आणि ज्यांनी हे आहे सत्य इतक्या वर्ष परंपरेनुसार दाबण्याचा प्रयत्न केला, आज खऱ्या अर्थाने त्या सत्याच्या शिल्पकाराचा आज मी या ठिकाणी बजरंग दल, विश्व हिंदू परिषद त्यांचं अभिनंदन करण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि आज योगायोगाने त्यांचा कौटुंबिक दोघांचाही आज वाढदिवस आहे, त्या दोघांनाही पती पत्नीला मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. जय श्रीराम.
याप्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे प्रशांत बेलेकर, उत्तर नगर जिल्हामंत्री विशाल वाकचौरे, विभाग संयोजक सचिन कानकाटे, बजरंग दल जिल्हा संयोजक शुभम मुर्तडक, बजरंग दल संयोजक कुलदीप ठाकूर, प्रदीप भाटे, गणेश बंगाळ, योगेश काजळे आदींसह विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मातृशक्ती, दुर्गावाहिनी पदाधिकारी उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.